रुपये निघाला. त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सगळ्या कारखान्याचा भाव अडीचशे रुपये. त्यावेळेला आम्ही पवार साहेबांच्याकडे बसलो,
वाचवण्याची आहे.
पवार साहेबांच्याकडे बसलो होतो किंवा आमचा भाव असा असा निघतोय. वरच्या बंगल्यावरती पवार साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्याकडे आम्ही बसलो होतो. ते तिथं आले, त्यांनी सांगितलं की आपल्या तालुक्यात सूतगिरणी काढू. आम्ही प्रयत्न केला, म्हणजे सगळ्यात काय व्यापाऱ्यांनी यांना विचारू, कोणी शेअर भांडवल देणार, कोणी अण्णांना सांगा मालेगाव कारखान्याचं शेअर सभासद शेअर भांडवल गोळा करून द्यायला. आपण सूतगिरणी काढू. साहेबांनी मला विचारलं, त्याचं काय करताय? म्हणजे आम्ही आपण साहेबांना पैसे देऊ, प्रति सूतगिरणी आमच्या कारखान्यात काढा. म्हणण्याचा अर्थ होता ते आमच्या मालकीची काढा. त्यांनी काय केलं, सूतगिरणी पदराला घेतली, चुकीचं संचालक मंडळ निवडलं. त्या सूतगिरणीला नव्वद टक्के शेअर भांडवल माळेगावच्या सभासदांना दिलं. दहा टक्के तुम्हाला पाहिजे असतं होतं, निश्चितपणे माळेगावच्या सभासद दिलं असतं, माळेगावच्या सभासद मालकीची सूतगिरणी झाली असती, त्याच्यातून दहा पाच रुपये आपल्याला मिळाले असते. त्यांनी बाहेरचे लोक घेतले, छत्रपती कारखान्याचे काय लोक घेतले, सोमेश्वर कारखान्याचे काय लोक घेतले. नव्वद टक्के आपलं भाग भाग भांडवल असताना सुद्धा दहा टक्क्यासाठी ती माणसं घेतली. चुकीचं संचालक मंडळ निवडलं आणि चुकी चुकीचं संचालक मंडळ निवडल्यानंतर जे व्हायचं ते झालं, सुतगिरणी बंद पडली. मित्रांनो, आपल्या सुतगिरणीच्या नंतर वाळवा कारखान्याचे चेअरमन होते आपले जयंत पाटील साहेब, यांनी आपल्यानंतर सुतगिरणी रजिस्टर केली, चालू केली, सूत तयार केलं, सुताला रंग दिला, त्याचं कापड तयार केलं, त्या कापडाचे आयते कपडे तयार शिवून आज ते जगाच्या बाजारात विकतात. जगाच्या बाजारात. आपल्या सुतगिरणीचं काय नटबोट तरी आहेत का जाग्यात? हे सगळे मंडळी सांगतात आम्ही हे केलं, आम्ही तुम्ही अहो हे कुठली संस्था तुम्ही नवी काढली नाही. एक तिन्ही कारखाने जुने ते, एक फक्त तुम्ही सुतगिरणी काढायला पैसे गोळा केले, आमचे पैसे घेतले, पैसे नाही तर सुतगिरणी नाही. आम्ही विचारलं, मला सुतगिरणी तर कुठे ती सर्टिफिकेट भेटून का, म्हणजे सगळे कागदपत्र वाळव्याने खाल्लं. इतकंच आपल्या पैशावरती लक्ष आहे.
आणि अशा पद्धतीने कशाचं प्रेम नुसतं म्हणायचं, मी लात मारेल तिथं पाणी काढेल, मी सरकार चालवतो म्हणून चालवतो. अहो आम्ही विचारलं, तुम्ही सरकार चालवताय चालवता इतकं जमक आहे ना, म्हणजे छत्रपती कारखाना का बंद पडून दिला? छत्रपती कारखाना ते आधी त्यांच्या आधिपत्य चालू होते, ते मग तिथं संचालक म्हणून होतं, ते सगळं करत होते. तो कारखाना बंद पडला, पडायच्या मार्गावर आहे, आता गुटके गिळतोय. आणि त्यांनी त्या कारखान्यानंतर दौंड तालुक्यातला कारखाना काढला. तो कारखाना अडीच हजारचा कारखाना आज साडेसतरा हजार झाला, वीस हजार धुवायच्या मार्गावर आहे. ऐंशी पंच्याऐंशी मेगावॅटचा तिथं विजेचा प्रकल्प आहे. तीन चार हजार ते तीन चार लाख लिटरचा इथोलचा प्रकल्प आहे. आणि त्याच्याच शेजारी त्यांच्याच आधिपत्याखाली चालणारा कारखाना आज गुटख्या गिळतोय. बघा सरकारवरचं प्रेम, तिकडे तुमची मॅनेजमेंट, तिकडे तुमची मॅनेजमेंट, सरकाराची काय अवस्था, खाजगीची काय अवस्था. आणि नुसतं सांगायचं, वरडून वरडून सांगायचं, माझा इतका जीव आहे, माझं इतकं असं आहे, मी अमकं असं करीन, काय करील काय नाही कायच पाहिजे. आणि अशा पद्धतीचं चुकीचं सगळं वक्तव्य चालू आहे. आता आम्ही काही वेळेला सांगतात, एका वेळेला एका जागेला सांगितलं की मीच अधिकाऱ्याला सांगितलं की छत्रपतीचे कारखान्याची निवडणूक झालं माळेगावची लावा. दुसऱ्या बाजूला सांगतात थोडे दिवस गेले की ती काकाच्या हट ह्याच्यामुळं कोर्टात गेल्यामुळं ती निवडणूक लांबली, आपल्या निवडणूक लांबली. सोयीस्कर बोलायचं नाही पण खोटं बोलायचं, अशा पद्धतीचा त्यांचा विचार आहे. खूप काही गोष्टी आहेत, मी अनेक ठिकाणी सांगितलं. आता तुम्हाला भावाचं सांगतो. त्यांनी सांगितलं छत्तीसशे छत्तीस भाव दिला का सध्याला आपल्याला माहिती सांगतो. साखरेचा भाव अशा पद्धतीने निघतो की त्या वर्षी तुम्ही गाळलेला ऊस, त्याची तेल तयार झालेली साखर ती बाजारात विकायची. अल्कोहोल असेल ते बाजारात विकायचे, तुला अल्कोहोल काय असेल बघायचं असेल तर बाजारात विकायचं, त्याचं उत्पन्न जमेच्या बाजूला घ्यायचं. कुठं व्याज डिव्हिडंड काय असेल तर ते जमेच्या बाजूला घ्यायचं. आणि साखर तयार करण्याकरता आलेला खर्च, अल्कोहोल तयार करण्याकरता आलेला खर्च त्यातनं वजा करायचा आणि राहिलेले पैसे सभासदाचा त्या ऊसाचा भाव वाटून घ्यायचं. अशी सहकारी साखर कारखान्याची ऊसाचा भाव काढण्याची पद्धत आहे. आणि अशी पद्धत आहे. त्यांनी चालू वर्षी काय केलं, या दुसरं एक आहे, एकतीस तेला साखर ते सगळा हिशोब निघतो. एकतीस ते नंतर जी साखर शिल्लक असते गोडाऊनमध्ये त्याची किंमत ठरवली धरली जाते, मोलॅसिसची किंमत धरली जाते, अल्कोहोलची किंमत धरली जाते, इतर काय उत्पन्न असेल त्याची उत्पन्नाची किंमत धरली जाते, त्यात ऍड केली जाते आणि मग त्याच्यातनं खर्च वजा जाता भाव निघतो. यांनी काय केलं, आणि इलेक्शनचं वर्ष लोकांना वाटलं पाहिजे फार यांनी कष्ट केले, म्हणून जी गोडाऊनमध्ये जी साखर शिल्लक होती त्याची किंमत बाजार भावापेक्षा पोत्याला एकशे एकाहत्तर रुपये जास्त धरली. दुसरा भाग असा की एकतीस तीनचा हिशेब क्लिअर होतात, ते एकतीस तीनचा हिशेब पैसे शिल्लक दाखवण्यासाठी एकतीस तीनच्या झालेला जो खर्च आहे तो खर्च एकतीस तीन नंतर एक चारला टाकला, म्हणजे पुढच्या वर्षात टाकला. अशा पद्धतीनं पहिले साडेसतरा कोटी रुपये आणि हे साडेपाच कोटी रुपये तेवीस कोटी रुपये हे त्यांनी त्यातनं बाजूला काढले, जादा पैसे धरले आणि तो भाव काढला. तेवीस कोटी रुपये साडे अकरा लाख टन कसे, टनाला दोनशे रुपये. ते दोनशे रुपये तुम्ही साडे छत्तीसशे छत्तीस मधला वजा करा, चौतीसशे छत्तीस रुपये. आपल्या मागच्या इलेक्शनच्या वेळेला ते मंडळी सांगत होते की चारशे चार हजार साठ भाव निघतोय, पन्नास भाव निघतोय. पाच वर्षात कधी एकदा बी दिला नाही. नुसतं खोटं बोलायचं, रिटर्न बोलायचं. आणि अशा पद्धतीने तुम्हाला आपल्याला मागच्या वेळेला फसवलं. आपलं काय म्हणलं त्या थोडस गैरसमज झाला, काय झालं त्याचा परिणाम, अहो त्याने बाबा आयुष्यात एकच गोडाऊन मारलं, त्या गोडाऊनला टाकली परत प्लास्टिकची पत्री वर जाग आहे आणि ते वाराला सुटले, ते प्लास्टिकचे पत्रे त्या हुकात निसटले.
पत्रे उडाले, पावसाचं पाणी आत आलं, फार मोठी थप्पी लावली आणि सगळी भिजत भिजत खाली आली. मित्रांनो, त्रेचाळीस हजार पिशव्या भिजल्या, सात हजार पिशव्या खराब झाल्या, पन्नास हजार झालं, दहा हजार पोतं कालच्या पावसात भिजलं, साठ हजार झालं. हे साठ हजार पोती पन्नास किलोची म्हणजे शंभर किलोची तीस हजार पोती झाली. आज अडतीस रुपये पोत्याचा म्हणजे साखरेचा भाव आहे, म्हणजे तीस हजार गुणिले अडतीस अडतीस हजार अडतीसशे रुपये किती पैसे होतात बघा. अकरा कोटी चाळीस लाख रुपयाची साखर भिजली. काय आहे का त्याला? अकरा कोटी चाळीस लाख म्हणजे पोत्याला टनाला शंभर रुपये आपले गेले. आता ते म्हणतात प्रोसेस करायची, अमकं करायचे, होय चालू वर्षी गेले. आता ही साखर तुम्हाला कसं कारखान्याचा सीझन सुरू झाल्यानंतर ती मेल्टिंगला टाकता येईल, त्या मशीनमध्ये टाकता येईल, त्याला पुन्हा पाक करायचा, पुन्हा त्याला केमिकल लावायचं, पुन्हा त्याला बारदाना लावायचा, त्याच्यावर नंबरिंग करायचं, त्याला दोरा लावायचा, हमाली द्यायची. अशा पद्धतीनं ती साखर परत रिमेल्टिंग करायची. रिमेल्टिंग करत असताना त्या साखरेचे काही भाग जळतो पुन्हा त्याला गरम केल्यामुळं, आणि ती साखरेची क्वांटिटी कमी होते, नुकसान होतं. अशा पद्धतीनं पोत्यामागं एकशे पंधरा ते एकशे वीस रुपयाचं नुकसान होतं. शिवाय ती साखर चालू सीझनला विकायलाच मिळणार नाही, पुढच्या वर्षी साखर विकायला जाईल. त्याचं कारण असं आहे, आता कारखाना चालू नाही, स्टीम नाही, कशात प्रोसेस करणार? पुढच्या वर्षी साखर कारखाना सुरू झाल्यानंतर दर महिने पाळीला शे दोनशे चारशे पाचशे पोतं त्यात टाकावं लागेल, त्याची रिप्रोसेस करावं लागेल, त्यात पुन्हा नवा बारदान द्यावं लागेल, ते होणारा लॉस सोसावं लागेल, आणि अशा पद्धतीनं ते दुसरं नुकसान. तिसरं बघायचा, एक दिवशी आम्ही कारखान्यात गेलो, म्हणलं मशीन आणलेले, कारखाना असा केला तसा केला, म्हणून बघायचं आत गेलो, त्यांनी सिरप सल्फेटेशनचं एक मशीन घेतलं होतं आणि एक डस्ट डस्ट कॅचर घेतलं होतं. साखरेचा फुफुटा उडतो ना, ते गोळा करायचं मशीन घेतलं होतं. ते दोन्ही मशीन चालली नाहीत. मग आम्ही आत गेलो आणि त्यावेळेला चीफ इंजिनियरला विचारलं, म्हणजे तुम्ही किती वर्ष इथं कामाला आहे? म्हणजे वीस वर्षे. दुसऱ्या चीफ केमिस्टला विचारलं, किती वर्षे कामाला आहे? चोवीस वर्षे. मग तुम्ही वीस वर्ष सांगता, चोवीस वर्ष सांगता, या दोन मशीन तुम्हाला लागल्या का? कुठं काय बोलतात? गप बसले. लागतच नव्हत्या, लागल्याच नाहीत. छत्रपती कारखान्यानं हे जे दुसरं मशीन आहे ज्यूस सल्फेट म्हणजे सिरप सल्फेटेशनचं ते मशीन बसवलं होतं. तिथल्या लोकांनी त्याला केमिकलचा खर्च किती हिशोब काढला तर ते चौदा का सोळा रुपये खर्च येत होता, आपला दहा का अकरा रुपये खर्च येतो. त्यांनी ते मशीन पण ठेवलं, आपल्याला मात्र ते आणले, ते नीट चालत नाही, ते डिस्क गोळा होत नाही, अशा पद्धतीचा सगळा चुकीचा कारभार आहे. आता नवीन आपल्याकडे हार्वेस्टरनं ऊस तोडायची पद्धत सुरू झाली. त्या हार्वेस्टरनं ऊस तोडत असताना ते बारीक काय बारक्या तुकडे होतात, कांड्या होतात, त्या आपल्या मोठ्या वाहनात भरायच्या आणि कारखान्यात आणायच्या, वजन करायच्या. त्या खाली करत असताना त्याला जे खाली काय करायचं क्रेन पाहिजे ते क्रेन आपल्याकडे जागा नाही. मग नंतर त्यासाठी त्यांनी मशीन घेतलं, टिपलर टेबल त्याचं नाव आहे. टिपलर टेबल बावीस लाखाचा घेतला. आठ दिवस सुद्धा तो चालला नाही. दोन वर्ष ते दुरुस्तीचं काम चालू होतं, मोडायचा दुरुस्त करायचा, मोडायचा दुरुस्त करायचा, मोडायचा दुरुस्त करायचा, इतक्या दिवस चालू सुद्धा तो चालला नाही, ते डस्ट कॅचर चालला नाही आणि पैसे मात्र आपले गेले, केमिकलचा खर्च वाढला. अशा पद्धतीचं काम आहे आणि अशा पद्धतीनं काम चालू राहिलं तर आपल्याला पैसे मिळतील का याचा विचार आपण करा. आणि हे जर दुरुस्त करायचं असेल तर ते सगळी पार्टी मोकळी केली पाहिजे, त्यांच्या ह्याच्यावरचा भार कमी केला पाहिजे, चांगल्या विचाराची माणसं तिथं आणली पाहिजे आणि ही चाललेली वाताहत आहे ती आपल्याला थांबवली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार करणारी माणसं तिथं आपण पाठवली पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सगळ्या विनंती आहे की येत्या बावीस तारखेला मतदान आहे, आपल्याला सगळ्या समाजाला मतदानाला तिथं जायचे. त्या मतपत्रिका तुम्हाला मिळतील, त्या मतपत्रिकेमधल्या एक एक पत्रिका घ्यायची, किटलीचा शिक्का दिसला, चित्र दिसलं की शिक्का मारायचा. जेवढ्या पत्रिकेवर किटलीचा शिक्का दिसेल तेवढ्या पत्रिकेवरती किटलीवर शिक्का मारायचा आणि आपलं पवित्र मत त्या पेटीत टाकायचं आणि आपल्या कारखान्याचा कारभार निवडायचं काम आपल्याला करायचं. अशा पद्धतीने आपण काम केलं, चांगले प्रतिनिधी तिथे गेले, कारखाना चांगला चालेल, हे कोणाला ज्योतिषाला विचारायची गरज नाही, आपल्याला सगळ्याला माहिती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी विचार करा. आपलं जे पॅनल उभं केलंय विचाराचं पॅनल आहे. या पॅनलमध्ये एक रिटायर्ड प्राध्यापक आहे, एक रिटायर्ड मास्तर आहेत, तीन वकील आहेत, दोन तीन इंजिनियर आहेत.
बाकीचे ग्रॅज्युएट आहेत, सगळी शेतकरी कुटुंबातली शेती करणारी मंडळी आहेत. आपलं हे जे सगळं कारभार आहे तो शेतकऱ्यांच्या भल्यासाठी जे कारखानदारी उभी केली ती कारखाना चालवायचा, चांगल्यापैकी भाव शेतकऱ्यांना द्यायचा, एवढ्यासाठी ती कारखान्याची नाही नाही ही निर्मिती आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला, हे सगळे जे चुकीचं चालवलंय हे जर आपण थांबवलं नाही थांबवलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या घडतील, अडचणी निर्माण होतील, पुन्हा कारखाना आणखी अडचणीत जाईल. आणि काही बोलतात. एकानं सांगितलं, नेत्यांनी सांगितलं दोनशे एकोणतीस करोड कोटीचं कर्ज आहे. आठ दिवसांनी चेअरमन सांगितलं तीनशे पासष्ट कोटीचं कर्ज आहे. कोणाच कोणाला मिळालं नाही. आणि अशा पद्धतीने चुकीचे आकडे द्यायचे, चुकीच्या गोष्टी बोलायच्या आणि सांगायचं सगळं त्यांचं चुकीचं.